नमस्कार, Raje Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण संत्री पावडर बनवणार आहोत. आपण संत्री घेतले, त्याचे आपण दोन भाग करून घेऊया. आपण हा आडवा कापणार आहोत, याच्यात दोन भाग करायचे. आपण इथं दोन भाग करून घेतलेत. आता आपण ह्यातल्या बिया काढून घेणार आहोत. आता ह्याच्या सर्व बिया काढून घ्यायच्या. आपण सर्वच्या बिया काढून घेतल्यात. आता आपण हे हँड ब्लेंडरनी रस काढून घेऊया. आपला संत्र्याचा रस काढून झालाय. आता आपण हा गाळून घेऊया. तर संत्रीचा रस गाळून घेतला. हा 2 कप रस आहे. आता आपण एका ताटामध्ये ओतून घेऊया. 2 कप रसासाठी मी इथं 4 कप साखर घेतले. आता ती आपण ह्यात मिसळूया. तर साखर चांगल्या ह्याच्यात मिसळून घ्यायची. साखर विरघळायची नाही, फक्त आपण मिसळून घ्यायची, ह्याच्यात पसरून घ्यायची. साखर सगळीकडे पसरून घ्यायची. ते पंख्याखाली सुकायला ठेवायची, उन्हात ठेवायचं नाही. आज तिसरा दिवस आहे, आपण बघूया किती सुकलंय ते. आता हे बऱ्यापैकी सुकत चाललंय. आता हे सर्व एकसारखं करून घ्यायचं. आणि आता पसरून घेऊया सर्व. अजून सुकवचे, अजून हे कडक व्हायला पाहिजे. आता आपण असंच ठेवूया सुकायला. संत्रीचा रस सुकायला ठेवला होता पंख्याखाली, त्याला 5 दिवस लागले चांगला सुकायला. आता हे आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया. कडक तर चांगला सुकवायचा आणि थोडा थोडाच घ्यायचा मिक्सरमध्ये बारीक करायला. अशी बारीक चांगली पावडर करून घ्यायची. आपली संत्री पावडर बनवून तयार आहे. इथं ग्लासमध्ये पाणी घेऊया. त्यामध्ये 2 चमचे आपण पावडर टाकणार आहोत. आता उन्हाळा चालू होतोय, जेव्हा आपल्याला पाहिजे तेव्हा आपण यात पाणीमध्ये 2 चमचे टाकायचे आणि त्याचं आता चांगलं मिक्स करायचं. आपला संत्री ज्यूस बनवून तयार आहे. आता उन्हाळा चालू होते, तुम्हाला हवं तेव्हा तुम्ही संत्री ज्यूस बनवून पिऊ शकता. ही पावडर वर्षभर राहू शकते. तुम्हाला हवं तेव्हा तुम्ही संत्री ज्यूस बनवून पिऊ शकता.